मेटाकडून त्रपित बन्सलला तब्बल आठशे कोटींची ऑफर का? कारण मेटासाठी त्रपित एक मास्टर माइंड आहे. हो, ए आय क्षेत्रातलं एक मोठं नाव आता भारताशी जोडलं जाते, ते म्हणजे त्रपित बन्सल. I I T कानपूरमधून मॅथ्स आणि स्टॅटिस्टिक्समध्ये ग्रॅज्युएशन झाल्यानंतर त्याने अमेरिकेतून कॉम्प्युटर सायन्समध्ये पीएचडी पूर्ण केली. दोन हजार सतरामध्ये ओपन ए आय मध्ये इंटर्नशिप केल्यावर दोन हजार बावीसला तो तिथे फुल टाइम टेक्निकल स्टाफ म्हणून काम करू लागला. त्याचा मुख्य रोल होता ओपन ए आयचं रिझनिंग मॉडेल तयार करणं, म्हणजेच चॅट जीपीटी सारख्या ए आय सिस्टमचं मेंदू तयार करणं. आता इथून सुरू होते ती खरी मजा, कारण मेटा म्हणजेच मार्क झुकरबर्गने ओपन ए आयला थेट टक्कर देण्यासाठी ओपन ए आय आणि स्केल ए आय सारख्या कंपन्यांचे टॉप टॅलेंट आपल्या बाजूने खेचायला सुरुवात केली आहे आणि त्रपित हा या लढाईतला एक मास्टर माइंड आहे. म्हणूनच मेटाने त्याला आठशे कोटींचा जॉईनिंग बोनस ऑफर केलाय. हो, फक्त बोनस आणि पगार तो तर वेगळाच. ही डील म्हणजे ए आय क्षेत्रात येणाऱ्या स्फोटक स्पर्धेची सुरुवात आहे. त्यामुळे मेटा आता मोठं काहीतरी करणार हे नक्की आणि त्याच्या मधोमध आपला एक भारतीय हा ब्रेन आहे.